तर आज आपण मस्त असे बाप्पांसाठी उकडीचे मोदक बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा, प्रतीक्षा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सारण बनवण्यासाठी आपण एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं. एक वाटी खोबरे खिसून घेतलेले आहे, तर मी हे यामध्ये टाकणार आहे. व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याला हलवत जायचं. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. याचा थोडासा असा कलर चेंज होईपर्यंत याला व्यवस्थित मिक्स करायचं. हे व्यवस्थित तुपामध्ये मिक्स केल्यानंतर मी यामध्ये गूळ टाकून घेणार आहे. तर गुळाचं प्रमाण हे गोड तुम्हाला जेवढं गोड हवं आहे किंवा कमी गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी त्याच वाटीनं थोडंसं कमी असं हे प्रमाण घेतलेलं आहे. म्हणजे एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, त्याच वाटीने एका वाटीला थोडंसं कमी असं मी गूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर मग गुळाचं प्रमाण कमी करा. तर कमी गॅसवरती मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित गूळ वितळेपर्यंत हलवत जायचं. तर इथं मी गुळा गुळ हा चाकूने कट करून घेतलेला आहे, त्यामुळे हा पटकन वितळतो. पण जर तुम्ही असा मोठा किंवा मोठे मोठे तुकडे असतील तर थोडासा गॅस फुल करून पटकन वितळून घेऊ शकता, पण करपणार नाही याची काळजी घ्यायची. तर असं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण पूर्ण एकजीव झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण खसखस टाकणार आहे. तर मी इथं थोडीशी खसखस याच्यामध्ये टाकलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूटचा वगैरे वापर करू शकता, पण मी इथे खसखस टाकलेली आहे त्यामुळे मी ड्रायफ्रूट्स टाकणार नाही. तर यामध्ये छोटे छोटे तुकडे करून ड्रायफ्रूट्सही टाकले तरी चालतात. तर आता हे मिश्रण आपण मस्त थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता इथे Modak बनवण्यासाठी आपण पीठ तयार करणार आहोत. तर त्यासाठी जेवढं तुम्ही पिठाचं प्रमाण घेणार आहात तेवढंच पाणीही घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी जर पीठ वापरणार असेल आपण तर एक वाटी आपण पाणी घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी एक वाटी इथे मी पिठाचा वापर करणार आहे, तांदळाच्या पिठाचा. तर मी इथे एक वाटी पाणी गरम होण्यासाठी टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. तुपामुळे Modak मस्त असे मऊ लुसलुशीत बनतात. तर मी यामध्ये आता थोडंसं मीठ टाकणार आहे. तर चवीप्रमाणे तुम्ही यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि याला एक उकळी फुटू द्यायची. उकळी फुटल्यानंतर गॅस हा कमी करायचा. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि त्यानंतरच आपण यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ टाकून घ्यायचं आणि ते व्यवस्थित क असं हे मिक्स करून घ्यायचं. याच्या गाठी बनल्या नाही पाहिजे. पूर्ण याच्यामध्ये आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित असं मिक्स करायचं.
गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि व्यवस्थित हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. पीठ मिक्स केल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं आपण पिठाला मऊ होण्यासाठी झाकून ठेवणार आहोत. गॅस बंद करायचा आणि दहा मिनटं आपण याला झाकून ठेवूयात. तर इथे दहा मिनटं झालेले आहेत. तर मी मस्त हे पीठ काढून घेत आहे यामध्ये. तर पीठ गरम असतं तर तुम्ही चमच्याचा वापर करून हे पीठ काढून घ्यायचं आणि आपण याला मस्त असं मळून घेणार आहोत. तर पीठ गरम असल्यामुळे ते हातानं न करता अशा प्रकारच्या मॅशरचा वापर करून आपण हे पीठ असं मऊ करून घ्यायचं, जेणेकरून ते आपल्या हाताला भाजणार नाही. तर मस्त असं हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ते थोडंसं थंडही होतं आणि मग आता आपण आपल्या हाताने याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आपण व्यवस्थित मळतो तेवढेच Modak छान होतात. जर मळताना पीठ हे कोरडं वाटत असेल, थोडंसं पाणी गरम करून यामध्ये टाकून पीठ मळलं तरीही चालते. मस्त असं हे पीठ व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि पीठ हे चांगलं एकजीव होईपर्यंत मळायचं आहे. मस्त असं हे माझं पीठ मळून झालेलं आहे. तर असं पीठ व्यवस्थित मळलं आहे की नाही हे बघण्यासाठी मस्त याचा असा गोल गोळा करायचा आणि त्याचा असा गोल राऊंड बनवून घ्यायचा आहे आपण हाताने. आणि याला जर एकही अशी साईडने चीर गेली नाही, इथे अजिबात एकही हे पडलेलं नाही आहे, त्यामुळे आपलं हे पीठ तयार आहे. तर आता आपण Modak बनवूयात. तर Modak बनवण्यासाठी मी असा एक साचा घेतलेला आहे याचा. तर यामध्ये आपण एक पिठाचा गोळा बनवून टाकणार आहोत आणि अशा प्रकारे याच्यात गोळा टाकायचा आहे आणि ते व्यवस्थित सगळ्या साईडनं असं गोल गोल त्यामध्ये बोटाने फिरवायचं आहे आणि सगळ्या साईडनं व्यवस्थित जाड होणार नाही, व्यवस्थित असं पातळ हे बनवून घ्यायचं आहे. सगळ्या साईडनं सेम असं आपण हे बनवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण आपल्या सारण केलेले यामध्ये एक गोळा बनवून टाकायचा आहे आणि खालच्या साईडने व्यवस्थित असं हे फोल्ड करून घ्यायचं, जेणेकरून ते उकडताना बाहेर येऊ नये असं व्यवस्थित हे दाबून घ्यायचं आहे. तर मस्त असा हा आपला Modak तयार आहे. तर अशाच प्रकारे सर्व Modak बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व Modak बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला मस्त असं वाफवून घेऊयात. इथं आपले छान छान असे Modak तयार आहेत.
तर आपण आता याला वाफवूयात. Modak वाफून घेण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये स्टँड ठेवून त्यावरती एक कॉटनचा कपडा घट्ट पिळून असा घेतलेला आहे. जेवढे Modak यामध्ये बसतील एवढेच Modak आपण यावर ठेवून वाफून घेणार आहोत. तर एक दहा ते पंधरा मिनटं आपण यावरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे मस्त मस्त असे हे बाप्पांचे Modak तयार आहेत. तर तुम्हीही असे Modak नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर प्रतीक्षाज रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.